खिच मेरा फोटो तो खिच मेरा फोटो तो खिच, खिच मेरा फोटो तो खिच मेरा फोटो तो खिच. तुला आम्ही नीट सांगतोय,
हा
मापात राहायचं.
राजू झपाट्यात आडवा करीला ह्या बाक कुरघोड्या करणं, लावा लाव्या करणं, असल्या लोकांच्या मैतीला सुद्धा कधीही नाराज गेला नाही. तू काय माझ्यावर आरोप करतोय? हा
मी काय इथं काय माणसं पोचवायला का तुमच्या दुकानावर?
अरे जरा माणुसकीच्या नात्यान तरी नेऊन सोड मला तिथपर्यंत, लय ऊन आहे अरे.
ही बघितली का माझी सायकलची रिम?
काय झालं रिमला?
तुमचा बोजा काय, सायकलची रिम जायला मोडून माझी.
ए, ए, लगा बोर्डाच्या परीक्षा आल्या ते गिन्यान गेल्या म्हणून अभ्यास करायचा तर ही गोट्यान फेट्या चाललंय वय लगा.
शंभर रुपये देऊ शकता का? त्वरित सोडू शकतो.
अरे काय तुझं काय इमान आहे काय शंभर रुपये द्यायला लगेच? आणली कुणाची तरी उचलून अन.
मी खेळायचो ना गोट्या त्यावेळेस आपल्या गावाला, ए नागे शिकडा लक्ष दे, आपल्या गावाला नॅशनलचं पदक मी मिळवून दिलं पहिलं नेमबाजीमध्ये.
हा
नेम बघायचा का? हे बघ. सांग नुसतं गोटी कुठली उडू.
घ्या ना
हा
मधली उडवा बर नाना.
मला वाटलं कोणा संग आपलं म्हणजे
काय बोलतोय काय नाही कळतंय का तुला?
कळतंय की मला, मला सगळं कळतंय, पण तुम्हाला कळना वहिनी. ए नाग्या, त्या आईनं दळण ठेवलंय तास झालं बोबाल तिथं हुडाकती गल्ली ना गल्ली. दळण काय पीठ खात नुसतं काय काय माती खायची घरी. व्हॉट रे
जाळ झाला त्या सरपंचाचा, सगळ्या गल्लीत पैसे वाटलं, माझं काय घर दिसलं नाही त्याच्या काय डोळ्यात पडलं होतं का काय? मतदान घेतोय हाकाने पैसे तीन तीन हजार वाटतोय. शंभर रुपये झालं त्याचं.
शंभर रुपये का?
हो.
अं, हे घ्या पाचशे रुपये.
अहो तुमचं चारशे रुपये ना.
अं, राहू द्या, तुम्हाला ऐश करा.
आहेस का?
अल्ला का हमारी बिल्ली हमसे म्याव. दोनशे रुपयात पट्टी पाडली वय राजाची आणि माझ्यावर असा सोडून दिलाय काय? आता का सरपंच हीच घोडा कसा रिवर्स आणतोय बघा आता.
अरे सरपंचा तुला काय माझं घर पेटलं होतं काय? मला बी यायला पैसे नाही.
रोज रोज काय पण.